अग अंबाबाई लाड लाड ये ग, काग धरीलास राग, धरीलास राग, धरीलास राग, आई धरीलास राग, धरीलास राग, धरीलास राग. अग अंबाबाई लाड लाड ये ग, अंबाबाई लाड लाड ये ग, काग धरीलास राग, धरीलास राग, धरीलास राग, आई धरीलास राग.
हॅलो.
या पण पाच लाईनी मोकळ्या करी पाठीमागं बसा.
वोकलचे मॉनिटरला आवाज येतो.
मॉनिटर सगळ्या मॉनिटरला आवाज पाहिजे.
दादा ते पाठीमागं
Side please.
हे ह्या रिझर्व आहे.
पुणे नवरात्र महोत्सव आलेल्या सर्व रसिक प्रेक्षकांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत करीत आहे. आयोजक अध्यक्ष माननीय श्री आबासाहेब बागुल, माजी उपमहापौर पुणे. यंदा या नवरात्र महोत्सवाचे हे एकतीसावं वर्ष असून गेल्या तीस वर्षात दिग्गज कलाकारांनी आपली हजेरी लावलेली आहे. या महोत्सवाची सुरुवात भारतरत्न पंडित भीमसेन जोशी यांच्या गायनाने झालेली आहे. त्याचबरोबर लता दीदी मंगेशकर यांचं प्रसारण देखील आपल्या या व्यासपीठावर झालेलं आहे. या नवरात्र महोत्सवाचं देवीचं खूप असं मोठं मंदिर सहकार नगर भागामध्ये आहे आणि त्याच मंदिराचा हा सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी गणेश कलाला होतोय. प्रेक्षकांना विनंती, मधल्या पाच जे मध्ये बसले त्यांनी कृपया पाच लाईन या इथल्या सोडून आपल्यासाठी या ठिकाणी व्यवस्था केली. मध्ये बसलेले आपण या ठिकाणी बसून घ्या. इथं काही राखीव जागा ठेवलेल्या आहेत, आमचे पाहुण्यांसाठी या ठिकाणी राखीव जागा ठेवलेल्या असल्यामुळे आपण कृपया विनंती आपण त्या साईडला बसून घ्या. पुणे नवरात्र महोत्सवाचे पाहुणे या ठिकाणी त्यांना विशेष आमंत्रित केलेले, त्यांच्यासाठी या जागा ठेवल्यात. आपणास विनंती, आपण आपणास या ठिकाणची रो दिलेली आहे कार्यक्रमासाठी आपण या ठिकाणी बसून घ्यावं.
पुणे नवरात्र महोत्सव आलेल्या सर्व रसिक प्रेक्षकांच्या ठिकाणी सहर्ष स्वागत करीत आहे. त्याचे अध्यक्ष मान्य श्री आबासाहेब बागुल, माजी उपमहापौर पुणे. याच महोत्सवाचं खूप मोठं असं देवीचं मंदिर शिवदर्शन सहकारनगर भागात आहे. त्या ठिकाणी देखील भाविकांची प्रचंड गर्दी आहे. त्या ठिकाणी यंदा मीनाक्षी मंदिराचा सुंदर असा देखावा केलेला आहे. सत्तर फुटाचं मीनाक्षी मंदिर त्या ठिकाणी उभं केले. आतापर्यंत सहा दिवसात दहा लाख पुणेकरांनी त्या ठिकाणी भेट दिलेली आहे. आपणही नक्की लक्ष्मी माता मंदिर, शिवदर्शन, सहकारनगर पर्वती या ठिकाणी मंदिरात जाऊन देवीचं दर्शन घ्या. सुंदर असं पेशवेकालीन दाक्षिणात्य पद्धतीने ते मंदिर त्या ठिकाणी बांधण्यात आलेलं आहे आणि त्याचा सांस्कृतिक महोत्सव या ठिकाणी साजरा होतोय. यंदाच्या सांस्कृतिक महोत्सवाच्या उद्घाटनाचं आपल्या महाराष्ट्राचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते उद्घाटन या ठिकाणी पार पडलेले आहे. रोज विविध पाहुणे या कार्यक्रमाला हजेरी लावत आहेत. त्याचबरोबर उद्या महाराष्ट्रातील एकमेव बारा तास सलग बारा तास लावणी महोत्सव आपल्या इथे चालतो. उद्या दुपारी बारा ते रात्री बारा असा सलग बारा तास चालणारा एकमेव लावणी महोत्सव उद्या साजरा होणार आहे. या ठिकाणी उद्या दुपारी बारा ते रात्री बारा लावणी महोत्सव या ठिकाणी आहे. सगळे कार्यक्रम हे नागरिकांसाठी विनामूल्य असून आपण देखील उद्याच्या लावणी महोत्सवाच्या कार्यक्रमाला येऊ शकता. या ठिकाणी नवरात्र महोत्सवाची एक छोटीशी व्हिडिओ क्लिप या ठिकाणी दाखवण्यात येणार आहे. एक धावता आढावा सात मिनिटाचा आपण या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. मी प्रेक्षकांना पुन्हा एकदा विनंती करतोय, पुढील पाच रांगा त्या रांगा आपल्याकडे राखीव ठेवल्या, पण मध्ये जे बसले धनंजय जे पाठीमागे जे बसले तिकडे त्यांना पुढील पाच रांगा या पाहुण्यांसाठी आरक्षित आहे. हे मगासपासून वारंवार आम्ही सांगतोय. कृपया आजच्या कार्यक्रमाचे जे आपले व्हॉलेंटियर्स आहेत त्यांना विनंती, तुमच्या आलेल्या पाहुण्यांना देखील या ठिकाणी आपण कृपया सांगावं. कार्यक्रमाची व्हिडिओ क्लिप या ठिकाणी लावण्यात यावी. पुढील पाच रांगा या राखीव असून त्या ठिकाणी कृपया कुणी बसू नये. धन्यवाद.
अभिषेक लावाई.
म्हणतात त्या पुण्या भूषणांनी नटलेला, सजलेला, प्रगतीपथावर राहिलेला सहकार नगरमधील आबांचा प्रभाग. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माननीय नगरसेवक व माजी उपमहापौर श्री आबा बागुल यांनी दृष्टांतानुसार शिवदर्शन परिसरात श्री लक्ष्मी मातेचे अतिप्राचीन मंदिर उभारले. हे एक जागृत स्थान म्हणून प्रसिद्ध आहे. म्हणूनच इथे या देवीच्या दर्शनासाठी भक्त नित्याने येत असतात. विविध कलापुष्पांनी या देवीची सेवा घडावी या उद्देशाने आबांनी देवीच्या चरणी वाहिला तो हा पुणे नवरात्र महोत्सव. पुणे नवरात्री महोत्सव हा दहा दिवसांचा सांस्कृतिक महोत्सव सुरू करून श्री आबा बागुल यांनी नवरात्रीतील महोत्सवांचा पाया रचला. विशेष म्हणजे वर्षानुवर्ष इतक्या मोठ्या स्वरूपात साजरा होणारा हा महोत्सव पुण्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय ठरला आहे. त्यात विविध क्षेत्रातील दिग्गज मान्यवरांनी हजेरी लावून या महोत्सवाला नेहमीच प्रोत्साहन दिलं आहे. या महोत्सवात विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या नामवंतांना श्री लक्ष्मी माता कला संस्कृती जीवन गौरव पुरस्कार देऊन गौरविले जाते. तर समाजात विविध क्षेत्रात उल्लेखनीय योगदान देणाऱ्या महनीय व्यक्तीस महर्षी पुरस्कार देऊन गौरविण्यात येते. पुणे नवरात्री महिला महोत्सव आज हजारो महिलांच्या कलागुणांना वाव देणारे एक प्रतिष्ठेचे व्यासपीठ बनले आहे. विविध वयोगटातील महिलांना पुणे नवरात्री महिला महोत्सवाच्या माध्यमातून तेजस्विनी पुरस्कार देऊन दरवर्षी गौरविले जाते. हा तेजस्विनी पुरस्कार महिलांच्या कर्तबगिरीला मानाचा मुजरा करणारा ठरला आहे. पुणे नवरात्री महिला महोत्सवाची धुरा अध्यक्षा सौ जयश्रीताई आबा बागुल यांनी समर्थपणे पेलली आहे.
काशी यात्रा. आबांनी गेल्या अनेक वर्षात साठ हजाराहून अधिक वृद्ध मातापित्यांना विनामूल्य काशी यात्रा घडवली आणि त्यामुळेच पुण्याचे श्रावणबाळ ही उपाधी जनतेने त्यांना बहाल केली. बालगोपालांचा आनंद द्विगुणित करणारा ख्रिसमस संध्या हा सण आबा गेले वीस वर्षाहून अधिक काळ आपल्या प्रभागात साजरा करीत आहेत. अंध बांधवांसाठी दिवाळी पहाट तसेच दिवाळी संध्या हे उपक्रम गेली दोन दशके राबवून आबा आपल्या नवीन वर्षाची सुरुवात करतात. वंचित मुलांसाठी अभ्यंग स्नान असे अनेक कार्यक्रम समाजाच्या हितासाठी घेण्यात येतात. कार्यक्रम सुरू करणे सोपे असते, परंतु त्यामध्ये सातत्य ठेवणे अवघड. आबा बागुलांनी मात्र हिकमतीने आणि कार्यकर्त्यांच्या मदतीने हे चालू ठेवलं आहे. यातच त्यांचे कौतुक. आबा बागुलांनी एकेकाळी कचरा कुंडीची जागा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या परिसरात अक्षरशः नंदनवन फुलवलं. तिथे त्यांनी उत्तम लँडस्केप करून सन एकोणीसशे त्र्याण्णव साली आदरणीय श्री शरद पवार साहेब मुख्यमंत्री असताना त्यांच्या हस्ते उद्घाटन करून वसंतराव बागुल उद्यान सुरू केले. तसेच लहानग्यांचा आनंद द्विगुणित करण्यासाठी उद्यानात विविध प्राण्यांच्या फायबरच्या प्रतिकृती उभारल्या. एवढेच नव्हे तर येथे यांनी भारतरत्न पंडित भीमसेन जोशी कलादालन उभारून पंडितजींना अनोखी श्रद्धांजली अर्पण केली आहे. या दालनात मिरर मेज म्हणजेच भूलभुलैया, art gallery, magic carpet, musical library, mad mapping अशा काही गोष्टी साकारल्या आहेत. येथे रोज हजारो नागरिक भेट देत असतात, हे विशेष. येथेच त्यांनी संगीतावर थुईथुई नाचणारे कारंजे उभारले आणि एकशे वीस बाय ऐंशी या विशाल पाण्याच्या पडद्यावर एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धावरती आधारित एकोणीसशे एकाहत्तरची विजयगाथा हे लेझर शो साकारून पुणेकरांच्या डोळ्याचे पारणेच फेडले. यशवंतराव चव्हाण उद्यानात चित्र महर्षी Dadasaheb Phalke four D theatre उभारले. ज्येष्ठ अभिनेत्री शर्मिला टागोर व प्रसिद्ध दिग्दर्शक सुभाष घई यांनी त्याचे उद्घाटन केले. एवढंच नव्हे तर याच बागेत जगातील सात आश्चर्यांच्या प्रतिकृती म्हणजे सेव्हन उभ्या करून नागरिकांना जगाची पर्वणीच दिली आहे. शाळेतील मुलांनाच नव्हे तर ज्येष्ठांना देखील आकर्षण असणारे तारांगण. होय, तारांगणाचे विलोभनीय दर्शन व्हावे यासाठी अनेक अडचणी येऊन देखील हा प्रकल्प पूर्णत्वास नेला. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री व माजी केंद्रीय विज्ञान मंत्री कैलासवासी विलासराव देशमुख यांचे नाव या तारांगणाला दिले आहे.
निसर्गाबद्दल अतिशय संवेदनशील असणाऱ्या आबा बागुल यांनी तळजाई टेकडी येथे ज्येष्ठ क्रिकेट महर्षी सदू शिंदे यांच्या नावाने क्रिकेट स्टेडियम उभारले आहे. राष्ट्रीय नेते व राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्या हस्ते या पर्यावरणपूरक क्रिकेट स्टेडियमचे उद्घाटन झाले. शिवदर्शन येथे पुणे महानगरपालिकेच्या माध्यमातून उभारलेली Rajiv Gandhi Academy of E Learning School येथे प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक म्हणजे प्ले ग्रुप ते बारावी पर्यंतची शाळा आणि विशेष म्हणजे या शाळेत परिसरातील झोपडपट्टीतून गरीब व आर्थिकदृष्ट्या मागास असलेल्या विद्यार्थ्यांना शाळेत आणून शाळेमध्ये उत्तमरित्या ई लर्निंगच्या माध्यमातून शिक्षण देऊन हा प्रयोग खूप चांगल्या रीतीने यशस्वी करून दाखवला. आतापर्यंत चारशेहून अधिक विद्यार्थी I I T training घेऊन उच्च पदावरती काम करत आहेत. त्यातील काही विद्यार्थी तर जगातील नामांकित नासा या संशोधन संस्थेसाठी काम करत आहेत. काही I A S तर काही I P S अधिकारी देखील झाले आहेत. मी समाजाचा, समाज माझ्यासाठी या तत्वाने त्यांच्या समाजकारणातून राजकारणातील प्रवास हा केवळ आणि केवळ नागरिकांच्या हिताचाच असल्याने आबांना जनाधार सदा लाभला. काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नगरसेवक ही बिरुदावलीही त्यांना लाभली आहे. ते नुसते निवडून येतात असे नाही, तर त्यांनी दूरदृष्टीने केलेल्या विकास कामांमुळे त्यांच्या पाठीशी जनता जनार्दन सदैव आहे. आबांबद्दल आपला माणूस ही भावना प्रत्येकाच्या मनात आहे. त्यामुळेच आबांच्या नावाचा गजर घराघरात आहे.
मित्रांनो नमस्कार, कशात सर्व? कुठून बघताय तुम्ही?
पुणे नवरात्र महोत्सव आलेल्या सर्व रसिक प्रेक्षकांचं आमचे या ठिकाणी सहर्ष स्वागत करीत आहे.
कुठून बघताय लवकर सांगा.
आत्ताच आपण जी व्हिडिओ क्लिप बघितली याच्यामध्ये आपण लक्ष्मी मातेचं शिवदर्शन येथील मंदिर बघितलंय आणि या मंदिराच्या पुढे यंदाच्या वर्षी बहात्तर फुटाचं साऊथचं मदुराईचं मीनाक्षी मंदिर देखील उभं केलेलं आहे आणि दहा लाख लोकांनी सहा दिवसामध्ये याचं दर्शन घेतलेलं आहे आणि त्याचा सांस्कृतिक महोत्सव हा गणेश कलामध्ये आता आपण ज्या ठिकाणी आलो त्या ठिकाणी होतोय.
हॅलो, हा पाठवलंय. ठीक आहे ठीक आहे ठीक.
जोरदार टाळ्या एकदा आयोजकांसाठी आणि आपल्याला ती व्हिडिओ बघितल्यानंतर त्यांचं सामाजिक काम, सांस्कृतिक काम हे सगळं आपण पाहिलं असेल. कारण आज एखादा महोत्सव किंवा उत्सव चालू होतो पण तो सलग एकतीस वर्ष चालवणं किंवा टिकवणं ही सोपी गोष्ट नाही. आणि पुणे शहरामध्ये आज पुणे शहर जिल्ह्यामध्ये सगळ्यात मोठा नवरात्र महोत्सव हा आपल्या पुणे नवरात्र महोत्सवामध्ये होतोय. त्याचबरोबर आपण त्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल की काशी यात्रा गेल्या चोवीस वर्षामध्ये विनामूल्य साठ हजार पेक्षा जास्त आई वडिलांना ते देखील संपूर्ण महाराष्ट्रातनं ही आबाबाबुलांनी यात्रा घडवलेली आहे. त्याचबरोबर रामेश्वर यात्रा, महाराष्ट्रातील पाच ज्योतिर्लिंग यात्रा, अष्टविनायक यात्रा असे विविध उपक्रम या ठिकाणी पुणे नवरात्र महोत्सवातर्फे राबवण्यात आले. दिवाळीमध्ये रस्त्यावर वस्तू विकणाऱ्या मुलांना.